इस्रायलने Palestine मधील अनधिकृतपणे ताब्यात घेतलेला भाग 12 महिन्यांच्या आत खाली करावा यासाठी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत Israel विरोधात मतदानाचा प्रस्ताव आणण्यात आला होता. 193 सदस्य देशांच्या या प्रस्तावाच्या विरोधात जाहीर मतदान झालं. इस्रायलसाठी भारताने जी भूमिका घेतली आहे ती अमेरिकेलाही खुश करणारी आहे. भारताने आतापर्यंत Palestine मुद्द्यावर कधीही इस्रायलची एकतर्फी बाजू घेतली नाहीये. हा मुद्दा चर्चेतून सोडवावा अशी भारताची भूमिका असते. पण संयुक्त राष्ट्रात जे मतदान झालं त्यातून भारताने कोणाचा मेसेज दिलाय, हा प्रस्ताव नेमका काय होता आणि कोणता देश कुणाच्या बाजूने आहे ते या व्हिडिओत पाहायचंच आहे. पण त्याआधी एक प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत हेग, जेनेवा, व्हिएन्ना, वॉशिंग्टन. कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अचूक उत्तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळेलच. संयुक्त राष्ट्राचं मुख्यालय असलेल्या वॉशिंग्टनमध्ये सर्वसाधारण सभा होतीये आणि जगभरातले नेते या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदीही या सभेला संबोधित करण्यासाठी जात आहेत. मोदींच्या अमेरिका दौऱ्याचा मटाचा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यात मोदींसाठी अमेरिकेने यावेळी रेड कार्पेट का टाकलंय, जगभरातले नेते येत असताना फक्त मोदींचंच एवढं ग्रँड welcome का केलं जातंय, याबद्दलची इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला यात मिळेल. Israel आणि Palestine वादावर दरवेळी जे मतदान होतं त्यात कोणता देश कुणाच्या बाजूने आहे आणि कुणाचे संबंध कोणत्या देशासोबत कसे आहेत ते यावेळी जग जाहीर होतं. इस्रायलच्या विरोधातला प्रस्ताव यावेळी आणण्यात आला. गेल्या 10 वर्षात Israel आणि भारताचे संबंध एका वेगळ्या उंचीवर गेले आहेत. एका गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण भारताचे Palestine सोबतचे संबंध Israel सोबतच्या संबंधांपेक्षाही एकेकाळी चांगले होते. 1997ला Palestine चं विभाजन करून इस्रायलची निर्मिती झाली. या विभाजन प्रस्तावाला भारताने संयुक्त राष्ट्रात विरोध केला. अरब देशांनी या विरोधात भूमिका घेतली, त्याला भारतानेही पाठिंबा दिला. 1974ला Palestine लिबरेशन ऑर्गनायझेशनला मान्यता देणारा भारत पहिला बिगर अरब देश होता. 1988ला Palestine ला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देणारा भारत पहिला देश ठरला. भारताने इस्रायलला स्वतंत्र देश म्हणून 1950 मध्ये मान्यता दिली. मात्र 1992 पर्यंत राजनैतिक संबंध प्रस्थापित करणं टाळलं. Israel मुद्द्यावर कायम मौन राहिलं. 2014 नंतर भारत आणि इस्रायलचे संबंध सुधारण्यास सुरुवात झाली.
पंतप्रधान मोदी आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू चांगले मित्र बनले. मोदींनी अनेकदा इस्रायलचा दौरा केला. दोन्ही देशातला व्यापार वाढला. भारताकडून इस्रायलकडून $2 बिलियन किमतीचे शस्त्र खरेदी झाले. 7 ऑक्टोबर 2023 रोजी गाझामधील संकटावर प्रस्ताव आला. यावेळीही भारताची अनुपस्थिती राहिली. भारताने प्रस्तावाच्या मतदानावेळी अनुपस्थित राहून एक प्रकारे इस्रायलला पाठिंबाच दिला. यावेळी जेव्हा मतदान झालं तेव्हा भारताने जी भूमिका गेल्या वर्षी घेतली होती तीच पुन्हा घेतली. 193 पैकी 14 मते प्रस्तावाच्या विरोधात आहेत. भारतासह 43 देश अनुपस्थित राहिले. Australia, Canada, Germany, Italy, Nepal, Ukraine, Britain हे देश अनुपस्थित राहिले. अमेरिका आणि इस्रायलने या प्रस्तावाच्या विरोधात मतदान केलंय. 50च्या दशकापासून भारताने Palestine ला कायम जवळचा मित्र मानलं आणि इस्रायलवर बोलणं टाळलं. Palestine च्या विरोधात भूमिका घेतली तर अरब देश नाराज होतील आणि भारताला तेलाचा पुरवठा थांबवला जाईल अशी भीती असायची. त्यामुळे नेहरूंपासून ते इंदिरा गांधी आणि पुढे राजीव गांधींपर्यंत भारताने Palestine ला कधीही नाराज होऊ दिलं नाही. त्यामुळे अरब देशांसोबत संबंध चांगले राहिले. 2092ला जेव्हा पहिल्यांदा काँग्रेसमधून गांधी कुटुंबाच्या बाहेरचा पंतप्रधान झाला तेव्हा PV Narasimha यांच्या काळात भारताने इस्रायलसोबत डिप्लोमॅटिक रिलेशन्स प्रस्थापित केलं. मोदींच्या काळात तर हे सगळं जिओपॉलिटिक्सच बदलून गेलं. मोदींनी एकीकडे अरब देशांनाही खुश ठेवलं, इस्रायलला विरोध करणाऱ्या देशांसोबतही तसेच संबंध ठेवले आणि इस्रायलसोबतचे संबंधही एका वेगळ्या उंचीवर नेले. चीन आणि अमेरिका या दोन्ही गटातील देशांसोबत भारताचे आज संबंध तसेच आहेत आणि जेव्हाही हे सगळे नेते एका जागतिक व्यासपीठावर येतात तेव्हा मोदी या सर्वांच्या मध्ये असतात. इस्रायलवर जेव्हा हमासने हल्ला केला तेव्हा याचा निषेध करणारे मोदी हे पहिलेच नेते होते. अनेकदा हमासच्या हल्ल्याचा भारताकडून निषेध करण्यात आलाय. आता येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. नेदरलँडमधील हेगमध्ये आंतरराष्ट्रीय कोर्ट आहे. Israel Palestine संघर्ष आणि भारताची भूमिका यावर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मटाच्या इंटरनॅशनल चॅनलवर नक्की पाहत रहा.